आंबिवली गावामध्ये गेले अनेक वर्ष शिवसेना ही काम करत आलेली आहे, परंतु अद्यापही काही रस्ते गावातील बाकी आहेत. तर त्यासाठी अस्मिता नगर ते हनुमान मंदिर असा कॉन्क्रीटचा निधी आम्ही, मी आणि सुरेश पाटील दादा झाले असतील, प्रभाकर भोईर आणि आमचे सर्व पदाधिकारी यांनी मिळून हा निधी मंजूर केला आणि आज या कार्यक्रमाचं इथे भूमिपूजन झालेलं आहे. तर या गावासाठी गेली मी आता 10 वर्ष, म्हणजे 5 वर्ष तर मी nagarsevak नव्हतो, परंतु त्या अगोदर देखील गावात पोलचे लाईट झाले, शाळा झाले, असे अनेक विविध विकास कामं केली. त्यानंतर आमदार विश्वनाथ भोईर साहेबांनी देखील गावातील गल्ली बोळं अशी अनेक अशी चकचकीत अशी करून आपल्या गावाचा विकास केलेला आहे. परंतु अजूनही काही काम बाकी आहेत, तर त्याचंच आज भूमिपूजन केलं आणि या गावाचा विकास कसा होईल यासाठी माझा शिवसेना पक्ष आणि माझे पदाधिकारी सर्व हे प्रयत्नशील असणार आहेत. आज या ठिकाणी कल्याण शहर प्रमुख श्री रवी पाटील साहेब, माननीय श्री वैभव विश्वनाथ भोईर साहेब, माननीय श्री जयवंत भोईर साहेब आणि आपले मारुती पाटील साहेब यांचं मी या कार्यक्रमाला उपस्थिती लावल्याबद्दल मी त्यांचे तसेच ग्रामस्थ मंडळ आंबिवली या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.